वर्धा जिल्ह्यातील तळेगाव जवळील राष्ट्रीय महामार्गावरील सत्याग्रही घाटातील वळणावर मध्यरात्री 2:30 वाजताच्या सुमारास ड्रायव्हरला झोपेची डुलकी आल्याने ट्रक दरीत कोसळला. सुदैवाने या अपघातात जीवितहानी झाली नाही, परंतु चालकाच्या डोक्याला मार लागून तो गंभीर जखमी झाला आहे. नागपूर येथून अमरावतीकडे जाणारा MH 40 CD 1708 क्रमांकाचा ट्रक रात्री 2:30 वाजताच्या सुमारास सत्याग्रही घाटातून जात असताना चालकाला झोप लागली. त्यामुळे ट्रकचे संतुलन बिघडून ट्रक सत्याग्रही घाटातील वळणावरील दरीत कोसळला. या अपघातात ट्रक चालक मोसीद रियाज गफार, वय 24 वर्ष, राहणार पठाणपूर मूर्तिजापूर हा गंभीर जखमी झाला आहे. अपघाताची माहिती मिळताच तळेगाव पोलीस स्टेशनच्या कर्मचाऱ्यांनी घटनास्थळाकडे धाव घेत जखमीला उपचाराकरिता अमरावती येथील हॉस्पिटलमध्ये रवाना केले. या प्रकरणी तळेगाव पोलीस स्टेशनमध्ये अपघाताची नोंद घेतली असून पुढील तपास ठाणेदार आशिष गजभिये यांच्या मार्गदर्शनात जमादार सुधीर डांगे, शिपाई विजय उईके, राहुल अमोने करीत आहे. अश्विन शहा, विदर्भ न्यूज, वर्धा.